नमस्कार मित्रांनो, बिग बॉस फेम अभिनेत्रीवर कोसळला दुःखाचा डोंगर. बिग बॉस सीझन 16 मधील प्रसिद्ध अभिनेत्री टीना दत्तावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. 11 जानेवारी 2025 रोजी टेलिव्हिजन अभिनेत्री टीना दत्ता हिच्या आजीचे दुःखद निधन झाले होते. याची माहिती अभिनेत्रीने आज सोशल मीडियावर शेअर केली आहे. अभिनेत्रीने एक भावनिक पोस्ट लिहिली आहे आणि त्यांच्या आजीच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. अभिनेत्रीची ही पोस्ट पाहून चाहते देखील आता भावूक झालेले आहेत. तिच्या आजीसोबत न पाहिलेले फोटो तिने शेअर केलेले आहेत, तर भावनिक पोस्ट देखील लिहिलेली आहे. तिची ही पोस्ट पाहून चाहते देखील अति भावूक झालेले आहेत. टीना दत्ता ही टेलिव्हिजन विश्वातील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिने बिग बॉस 16 मध्ये भाग घेऊन लोकप्रियता प्रचंड प्रमाणात मिळवली. मात्र टीना दत्तावर सध्या दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तिच्या आजीचे दुःखद निधन झाले असून ती प्रचंड प्रमाणात दुखावलेली गेलेली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना प्रसिद्ध अभिनेत्री टीना दत्ता आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.